नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या वाढत्या महागाईच्या काळात खर्च सांभाळणं हे खूप मोठं आव्हान बनलेलं आहे. अनेक जण महिन्याच्या शेवटी हा विचार करत असतात, पैसे एवढे कुठे खर्च झाले? जर तुम्हाला सुद्धा हा प्रश्न नेहमी पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, योग्य नियोजन केल्यास तुम्ही तुमचा मासिक खर्च 50% कमी करू शकता आणि त्याच पैशांची स्मार्ट बचत करून श्रीमंतीच्या दिशेने पाऊल टाकू शकता. आज आपण अशा स्मार्ट आणि परिणामकारक उपायांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुमच्या जीवनशैलीत मोठा बदल घडवू शकतात. पैसे वाचवणे म्हणजेच पैसे कमावणे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या आर्थिक प्रवासाला एक नवीन दिशा द्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण कोणते मुद्दे पाहूया तर तुम्हाला महिन्याच्या शेवटी पैशांची कमतरता जाणवते का? खर्च कुठे जातो हे तुम्ही तपासले आहे का? बजेट तयार करून खर्च नियंत्रणात ठेवण्याचा तुमचा प्रयत्न किती यशस्वी ठरला आहे? अनावश्यक खर्च टाळण्यासाठी कोणते स्मार्ट उपाय तुम्ही आतापर्यंत वापरले आहेत? वीज बिल, किराणा सामान आणि वाहतूक खर्च कमी करण्यासाठी कोणत्या युक्त्या तुम्हाला सर्वात उपयुक्त वाटतात? जर तुम्हाला तुमचा मासिक खर्च 50% कमी करायचा असेल तर कोणत्या पहिल्या 3 सवयी तुम्ही लगेच बदलाल? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, मासिक खर्च कमी करण्याचे स्मार्ट मार्ग. आजच्या वाढत्या महागाईच्या काळात मासिक खर्च नियंत्रणात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. आपल्या उत्पन्नानुसार खर्चाची योजना योग्य केली तर आर्थिक स्थैर्य आणि बचत दोन्ही साध्य करता येतात. या व्हिडिओत आपण काही स्मार्ट आणि व्यावहारिक उपाय पाहणार आहोत जे तुमच्या आमच्या मासिक खर्चावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतील. एक एक मुद्दा आपण समजून घेऊया. बजेट तयार करा आणि त्याचे पालन करा. का महत्त्वाचे आहे? बजेट तयार केल्याने तुम्हाला पैशांची योग्य वाटणी करता येते आणि अनावश्यक खर्च टाळता येतो. आता तुमच्या मनात प्रश्न येईल, हे कसे करावे? तर आपल्या मासिक उत्पन्नाचे वर्गीकरण करा. गरजेचे खर्च, बचत, गुंतवणूक आणि आनंदासाठी असलेला निधी अशी विभागणी करा. 1, 50, 30 आणि 20 हा नियम वापरा. तो कसा? तर 50% गरजेच्या खर्चासाठी, जसे की भाडे, अन्न, वीज बिल. त्यानंतर 30% वैयक्तिक गरजांसाठी म्हणजेच फॅशन, हॉटेलिंग, फिरणे इत्यादीसाठी. त्यानंतर 20% बचत व गुंतवणुकीसाठी. अशा प्रकारची 50%, 30%, 20% हा नियम तुम्ही वापरा. उदाहरणार्थ, तुमचे मासिक उत्पन्न जर 50,000 असेल तर कसे करायचे ते पाहूया. 25,000 रुपये गरजेच्या खर्चासाठी, 15,000 रुपये ऐच्छिक खर्चासाठी आणि 10,000 रुपये बचत आणि गुंतवणुकीसाठी अशा प्रकारची विभागणी आपल्याला करता येईल. त्यानंतर अनावश्यक खर्च टाळा. हे का महत्त्वाचे आहे? तर छोटे छोटे अनावश्यक खर्च एकत्रित होऊन मोठ्या रकमेचे नुकसान करू शकतात. आता हे आपण कसे टाळावे ते सुद्धा पाहूया. ऑनलाईन शॉपिंग करताना ॲड टू कार्ट करा, पण लगेच खरेदी करू नका. खरेदी करण्यापूर्वी याची मला खरंच गरज आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा. ब्रँडेड वस्तूच्या ऐवजी लोकल आणि चांगल्या दर्जाच्या पर्यायांकडे एकदा पहा. याचं एक उदाहरण आपण पाहूया. रोज 200 रुपये बाहेर जेवणावर खर्च केल्यास महिन्याला 6,000 रुपये खर्च होतो. याऐवजी घरीच पौष्टिक जेवण केल्यास हा खर्च अर्धा होऊ शकतो. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर स्मार्ट खरेदी आणि सूट यांचा वापर करा. हे का महत्त्वाचे आहे? तर सूट, कॅशबॅक आणि मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याने बचत होते. आता हे कसे करावे? तर खरेदीची यादी तयार करा. गरजेपेक्षा जास्त वस्तू विकत घेणं टाळा. ऑफर्स आणि डिस्काउंटचा लाभ घ्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे हा लाभ घ्या. त्यानंतर क्रेडिट कार्ड रिवॉर्ड्स आणि UPI कॅशबॅकचा फायदा घ्या. मोठ्या वस्तू खरेदी करताना फेस्टिवल सेल किंवा बिग बाजार, ॲमेझॉन, फ्लिपकार्टच्या सेलमध्ये खरेदी करा, ज्यामुळे तुम्हाला विशेष फायदा होईल. याचे एक उदाहरण आपण पाहूया. जर तुम्ही दर महिन्याला 10,000 रुपये किराणा सामानावर खर्च करत असाल आणि ऑफरमधून 10% सूट मिळवली तर तुम्ही वर्षभरात 12,000 रुपये बचत करू शकता. पुढील मुद्दा, वीज, पाणी आणि इंधन यांचा योग्य वापर करा. हे का महत्त्वाचे आहे? तर वीज आणि इंधनाचे दर वाढत आहेत. योग्य वापर केल्याने मोठी बचत करता येईल. हे कसे करावे? तर LED bulb आणि ऊर्जा बचत करणारे उपकरणं वापरा. विजेची बिले कमी करण्यासाठी अनावश्यक दिवे आणि फॅन बंद करा. सार्वजनिक वाहतूक किंवा कारपूलचा वापर करावा. एक उदाहरण याचं सुद्धा पाहूया. जर तुम्ही वीज बिल 2000 रुपयावरून 1500पर्यंत कमी केले तर वर्षभरात 6,000 रुपयाची बचत होईल. नंतरचा मुद्दा, बँकिंग आणि गुंतवणुकीत स्मार्ट निर्णय घ्या. हे का महत्त्वाचे आहे? तर योग्य आर्थिक नियोजन केल्यास पैशांची योग्य वाढ होते आणि अनावश्यक शुल्क टाळता येतात. हे कसे करावे तर ते सुद्धा पाहूया. अनावश्यक क्रेडिट कार्ड शुल्क आणि वार्षिक मेंटेनन्स चार्ज टाळला पाहिजे. FD, mutualfund, SIP यासारख्या योजना निवडा. याबद्दलचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. उच्च व्याजदर असलेल्या बचत खात्याचा वापर केला पाहिजे. याचं उदाहरण पाहूया. जर तुम्ही दर महिन्याला 5,000 रुपये SIPमध्ये गुंतवले तर 10 वर्षांनंतर तुम्हाला सुमारे 12 ते 15 लाख रुपये मिळू शकतील. हे कसे ते आमच्या मागील व्हिडिओत पाहून घ्या. नंतरचा मुद्दा, सबस्क्रिप्शन आणि मेंबरशिपचा पुनर्विचार करा. हे का महत्त्वाचे आहे? तर न वापरणाऱ्या सदस्यांवर पैसे खर्च करण्याऐवजी ते अन्यत्र आपल्याला गुंतवता येतात. हे कसे करावे? तर नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, स्पॉटीफाय यासारख्या सेवांची तुम्हाला खरोखरच गरज आहे का, एकदा तपासा. जिमची मेंबरशिप घेतली असेल आणि वापरत नसाल तर ती रद्द करा. याचं एक उदाहरण पाहूया. नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईम दोन्हीचे सबस्क्रिप्शन घेतले असल्यास 1500 रुपये महिना खर्च होत असतो. यापैकी एक वापरल्यास 750 रुपये महिना म्हणजेच 9,000 रुपये वार्षिक बचत होऊ शकते. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर DIY स्वतः करा आणि पुनर्वापर करा. हे का महत्त्वाचे आहे? स्वतः काही गोष्टी केल्याने व्यर्थ खर्च वाचतो. हे कसे करावे? तर कपड्यांची छोटीशी रिपेअरिंग घरीच करा. बाहेरून खरेदी करण्याऐवजी काही वस्तू घरीच बनवा. जुन्या वस्तूंचा पुनर्वापर करून नवीन काहीतरी तयार करा. त्यानंतर याचे एक सुद्धा उदाहरण पाहूया. गाड्यांचे छोटे छोटे काम स्वतः केल्यास महिन्याला 500 ते 1000 रुपयाची बचत होऊ शकते. त्यानंतर आरोग्यावर खर्च कमी करण्यासाठी आरोग्यदायी सवयी लावा. हे का महत्त्वाचे आहे? तर आरोग्य चांगले असेल तर दवाखान्याचा खर्च कमी होतो. त्यामुळे हे कसे करावे हे सुद्धा जाणून घ्या. संतुलित आहार घ्या आणि व्यायाम करा. अनावश्यक औषधांचा वापर टाळा आणि नैसर्गिक उपाय निवडा. आरोग्य विमा घ्या, जेणेकरून अनावश्यक खर्च आपल्याला टाळता येईल. याचे एक उदाहरण पाहूया. दर महिन्याला औषधांवर 2000 रुपये खर्च होतो. जर आरोग्य सुधारले तर हा खर्च 1000 रुपयांनी कमी होऊ शकतो. म्हणजे वर्षभरात 12,000 रुपयाची बचत होईल. मासिक खर्च कमी करणे ही एक शिस्तबद्ध आणि स्मार्ट सवय आहे. आपण सांगितलेले हे उपाय पद्धतशीर जर राबवले तर तुम्ही मोठ्या प्रमाणात बचत करू शकता आणि तुमचे आर्थिक आयुष्य सुकर बनवू शकता. पैसे वाचवणे म्हणजे पैसे कमावणे. तुमच्या आर्थिक नियोजनात या टिप्स किती उपयुक्त वाटल्या, तुमच्या खास बचतीच्या पद्धती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि मित्रांनो, मासिक खर्च 50% कमी करण्याचे स्मार्ट उपाय हे आमचे लक्षात ठेवा. आशा आहे की या स्मार्ट उपायांनी तुमच्या मासिक खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आणि बचत वाढवण्यास मदत केली असेलच. याद्वारे तुम्ही तुमच्या आर्थिक स्थितीला एक नवी दिशा देऊ शकता. लक्षात ठेवा, पैसे वाचवणे म्हणजे पैसे कमावणे. एक छोटा बदल आणि योग्य नियोजन तुमच्या भविष्यासाठी मोठा फायदा देऊ शकते. आजच या सवयींचा अवलंब करा आणि तुमचा आर्थिक प्रवास अधिक सुकर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमच्या पैशांच्या व्यवस्थापनासाठी आणखी अशा टिप्स आपल्याला मिळत राहतील. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.